काही गोष्टींचं उत्तर कधीच मिळत नाही. कधीकाळी ज्या माणसाने आपल्या डोळ्यातल्या स्वप्नांवर विश्वास ठेवला, आपल्याला आपले स्वप्न पूर्ण करायला मदत केली, तोच एक दिवस तुमच्या स्वप्नांचा नाश करतो. हसत खेळत सुरू झालेली गोष्ट जेव्हा रक्ताच्या थारोळ्यात संपते तेव्हा प्रेम, विश्वास, वेदना आणि संशय यांच्यातली सीमारेषा दिसेनाशी होते. ही घटना आहे कन्नड अभिनेत्री shrutimanjula आणि तिचा पती अमरेश याची. एकेकाळचा प्रेमविवाह, दोन गोंडस मुलं आणि अचानक एक भयंकर प्रहर. 20 वर्षांपूर्वी श्रुती कॉलेजमध्ये शिकत होती. प्रसन्न हास्य, डोळ्यात चमक, ती प्रत्येक गोष्टीत चमकत होती. अभिनय, डान्स, वक्तृत्व. एका कॉलेज स्पर्धेत तिची ओळख झाली अमरेशशी. अमरेश एक साधा पण हुशार तरुण होता. थोडासा अबोल पण विचारशील. हळूहळू त्यांच्यात मैत्री झाली आणि मैत्रीतून प्रेम. त्यांचं प्रेम घरच्यांना मान्य नव्हतं, पण तरीही घरच्यांचा विरोध झुगारून त्यांनी लग्न केलं. कोणालाही या गोष्टीची कल्पना नव्हती की हे लग्न पुढे जाऊन इतकं गुंतागुंतीचं आणि भयंकर वळण घेईल. पण हळूहळू त्यांचा सुखी संसार सुरू झाला. ते दोघे बंगळुरूच्या मुनेश्वर नगरमध्ये भाड्याच्या घरात राहत होते. दोन मुलं कॉलेजला जात होती. श्रुतीनं तिचा अभिनयाचा छंद थांबवला नव्हता. अमृतधारा नावाच्या कन्नड मालिकेने तिला घराघरात ओळख मिळवून दिली. ती आता चांगलीच प्रसिद्ध झाली होती. तिला दुसऱ्या मालिकांमध्येही आता काम मिळू लागली होती. तिच्या मेहनतीने तिने यश मिळवायला सुरुवात केली होती. मात्र याच यशाने एक विषाचे बीज रोवायला सुरुवात केली. श्रुतीच्या कामाच्या वेळा बदलत गेल्या. कधीकधी तिला शूटिंगला उशीर होत असे. तसंच तिची तासनतास फोनवर चर्चा चालू असायची, मेसेजेस यायचे आणि या सगळ्या गोष्टींमुळे अमरेशच्या मनात संशय घर करू लागला होता. त्याने बऱ्याच वेळा या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं, पण शेवटी त्याने विचारलंच, कोणाशी बोलतेस? इतका वेळ का लागतो शूटिंगला? तुला घरात राहून का काम करता येत नाही? त्याच्या या प्रश्नाने श्रुती संभ्रमात पडली होती. पण अमरेशचा हा रोजचा सवाल झाला होता. श्रुतीने बऱ्याच वेळा त्याला समजावण्याचा प्रयत्न केला, पण अमरेश काही ऐकायला तयार नव्हता. त्याचं मन काळवंडत गेलं आणि तो श्रुतीला त्रास देऊ लागला. रोजच्या त्रासाला कंटाळून 3 महिन्यांपूर्वी श्रुतीने हनुमंतनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली की तिला अमरेशकडून मानसिक त्रास होतोय, संशय घेतोय आणि मारहाण करतोय. राहतं घर सोडून ती भावाच्या घरी राहायला गेली. मुलं कॉलेजला जात होती. घरात अमरेश एकटा असायचा. आता आजूबाजूच्या लोकांनाही प्रश्न पडू लागले होते. लोकांनी विचारलं, बायको सोडून गेली पण का? लोकांच्या या प्रश्नाने अमरेश चिडू लागला होता. पण सगळा राग गिळून तो हसायचा, पण आतून उसळलेला राग उरात साठत होता. 4 जुलैची सकाळ उजाडली. घराची बेल वाजली. अमरेशने दरवाजा उघडला. समोर पाहिलं तर श्रुती होती. श्रुती अमरेशकडे परत आली. ती म्हणाली, मी मुलांसाठी परत आले, पण तुझ्या वागणुकीत बदल झाला नाही तर मी कायमची निघून जाईन. तिच्या येण्याने अमरेशला आनंद झाला होता, पण त्याच्या डोक्यात वेगळंच काही शिजत होतं. त्या दिवशी मुलं कॉलेजला गेली होती. घराबाहेर लोकांची ये-जा होती. श्रुती स्वयंपाकघरात स्वयंपाक करत होती. त्यावेळी अमरेश मागून आला.
बेसावध असलेल्या श्रुतीच्या चेहऱ्यावर त्याने पेपर स्प्रे मारला. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे श्रुती किंचाळली. स्प्रेमुळे तिच्या डोळ्यात जळजळ होऊ लागली होती. तिला समोरचं पाहायलाही शक्य नव्हतं. तेवढ्यात त्याने चाकूने तिच्या छातीवर, मानेवर व मांडीवर वार केले. ती धडपडत भिंतीवर आपटली. अमरेशने तिचं डोकं जोरात भिंतीवर आपटलं. ती हालचालही करू शकत नव्हती. किंचाळण्याचा आवाज आला. आरडाओरडा ऐकू आल्याने शेजारी धावत आले. दरवाजा बंद होता. बळजबरीने दरवाजा तोडण्यात आला. शेजाऱ्यांनी घरात जाऊन पाहिलं आणि समोरचं दृश्य बघून सगळ्यांचाच थरकाप उडाला. श्रुती रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती. अमरेश कोपऱ्यात बसून हुंदके देत होता. माफ कर, मी वेडा झालो होतो. त्याचे अश्रू पश्चातापाचे होते. शेजाऱ्यांनी घटनेची माहिती पोलिसांना कळवली. हनुमंतनगर पोलीस घटनास्थळी आले आणि त्यांनी अमरेशला अटक केली. तसेच श्रुतीला व्हिक्टोरिया हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. तिच्यावर शस्त्रक्रिया सुरू झाली. अमरेश विरुद्ध हत्या करण्याचा प्रयत्न तसेच पूर्वी दाखल असलेल्या 2 तक्रारी पुन्हा तपासात आल्या. लोक म्हणत होते की इतकी गोड व्यक्ती, तिच्या आयुष्याने असं वळण का घ्यावं? अमरेशची चौकशी करण्यात आली. त्या दरम्यान धक्कादायक माहिती समोर आली. श्रुतीच्या मोबाईलमध्ये अमरेशला सापडलेले काही मेसेजेस आणि चॅट्स, जे त्याच्या मते प्रेमसंबंध होते. पण पोलीस तपासात समजलं तो तर श्रुतीचा PR टीमसोबतचा संवाद होता. ते संवाद तिच्या नव्या प्रोजेक्ट संदर्भातील होते, ज्यासाठी ती मुंबईला जाणार होती. अमरेशने हे चुकीच्या अर्थाने घेतलं. त्याच्या संशयाचा भस्मासूर झाला होता. अमरेशने चौकशीत सांगितलं, ती मला सोडून जाणार होती दुसऱ्या कोणासोबत. मला वाटलं तिला कायमचं रोखावं लागेल. खरं तर ती परत आली होती, त्याच्यासोबत राहायला, पण त्याने आधीच निर्णय घेतला होता. कधीकधी आपल्या मनातील शंका इतकी मोठी होते की ती प्रेमालाही गिळते. श्रुतीवर सध्या उपचार सुरू आहेत. ती जिवंत आहे, पण आयुष्यभर त्या आठवणी तिचा पाठलाग करतील. अमरेश जेलमध्ये आहे. त्याचं आयुष्य एका क्षणात उद्ध्वस्त झालं. संशय एक अशी आग आहे जी आधी स्वतःला जळवते आणि मग सगळ्यांना. शक्यतो श्रुती वाचेलही, पण तिचे स्वप्न, तिचा विश्वास हे मात्र कधीच पुन्हा पहिल्यासारखे उभे राहू शकत नाही. या घटनेचा सर्वात मोठा धडा म्हणजे संशय हा नातेसंबंधांचा सर्वात घातक विष आहे. अमरेशने श्रुतीवर विश्वास ठेवण्याऐवजी तिच्या कामावरील व्यस्ततेला आणि तिच्या संवादांना चुकीच्या नजरेने पाहिलं. तो संवाद नव्हता, तो निष्कर्ष होता आणि त्या निष्कर्षामुळे एक जिवंत नातं मृतवत झालं. त्यामुळे शंका आली तर संवाद साधा. मनात गुदमरलेले विचार मोकळेपणाने बोलणे गरजेचे आहे. प्रेमात शंका आली तर त्यावर उपचार होतो, पण संशयाचं पाणी जर दीर्घकाळ साठवून ठेवलं तर एक दिवस स्फोट होतो. अमरेशला अनेक महिन्यांपासून मानसिक तणाव होता. पत्नीचे दूर जाणे, व्यावसायिक अपयश, आत्मविश्वास कमी होणे. पण तो कोणाशीच बोलला नाही. तणावाचा भार वाढत गेला आणि शेवटी त्याचं रूपांतर हिंसेत झालं. म्हणूनच पुरुषांनाही भावनिक आणि मानसिक मदतीची गरज असते. समाजाने ही गरज मान्य करणे गरजेचे आहे.
समुपदेशन, संवाद आणि आधार ही वाचण्याची वाट असते. श्रुतीने तक्रार केली, घर सोडलं, पण पुन्हा संवाद साधण्यासाठी परत आली. तरीही त्यांच्यातील संवाद अपुरा, थांबलेला, कुरबुरीत होता. जेव्हा दोन व्यक्तींमध्ये संवाद हरवतो तेव्हा नातं मरण पाहू लागतं. त्यामुळे संवाद नसेल तर गैरसमज वाढतात. तडजोड, ऐकून घेणं आणि भावनिक परिपक्वता ही प्रत्येक नात्याची गरज आहे. संवाद साधण्याची संधी जर हातून गेली तर आयुष्याच्या काही चुकांची किंमत फार मोठी असते. कोणीही कोणत्याही परिस्थितीत हिंसेला न्याय देऊ शकत नाही. अमरेशने संशय केला, तो दुखावला होता, पण तो निवड करू शकला असता. बोलणं, वेगळं होणं, न्याय मागणं. पण त्याने निवडला हिंसक मार्ग. हिंसेतून समाधान मिळत नाही, फक्त उद्ध्वस्त झालेले आयुष्य उरतात. कायद्याने मार्ग सोडवणं, समुपदेशन घेणं हाच योग्य मार्ग आहे. समाजानेही नरेंद्र पुरुष या झापडबंद कल्पनेतून बाहेर पडायला हवं. या घटनेतील सर्वात दुर्लक्षित पण अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्या दोघांच्या दोन्ही मुलांवरचा परिणाम. त्या दोघांच्या दोन मुलांवरचा परिणाम. त्यांच्या आयुष्यातील ते दोन महत्त्वाचे स्तंभ, एक तुरुंगात आणि दुसरे हॉस्पिटलमध्ये. पालकांनी त्यांच्या वागणुकीने मुलांच्या भविष्याचा विचार करावा. त्या मुलांना आयुष्यभर ही घटना विसरता येणार नाही. मुलांना हिंसा नव्हे तर सहिष्णुता शिकवणं, संवाद शिकवणं हीच खरी जबाबदारी. यावरून हे समजतं की संशय आला तर संवाद साधा. कोणत्याही भावनेतून हिंसा स्वीकार्य नाही. मानसिक आरोग्य ही सगळ्यांची गरज आहे, ती लपवू नका. आणि सर्वात महत्त्वाचं, नात्यात पारदर्शकता ठेवा, अन्यथा नात्याच्या खोलखोल गर्ततेत ते गुदमरून जातं. ही घटना एक मनोरंजन नाही, ही घटना एक आरसा आहे, ज्यात प्रत्येकाने स्वतःला पाहावं आणि विचार करावा, मी कुठे चुकतोय, मी कोणाला दुखावतोय. काही वेळ थांबून संवाद साधला तर आयुष्यभराचं पछाडणं टळू शकतं. दरम्यान यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, जर तुम्हाला या अशा सत्यकथांमध्ये रस असेल तर CrimeCodeMarathi या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तोपर्यंत सतर्क रहा, सावधान रहा. धन्यवाद.